नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार एक मार्गी व एक वेळचा पर्याय म्हणून पुन्हा NPSमध्ये सहभागी होण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतचा शासन निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित केला. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाने NPS लागू असणाऱ्या केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना UPSचा विकल्प निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यासंदर्भात दिनांक 20/1/2025ची अधिसूचना निर्गमित केलेली आहे. तसेच पेन्शन निधी विनियामक आणि विकास प्राधिकरण, नवी दिल्ली यांनी दिनांक 19/3/2025 व 26/6/2025. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.